नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? स्वागत आहे तुम्हा सर्वांचं GK Marathi या यूट्यूब चॅनलवर. चला तर मग आज आपण पाहणार आहोत GK विषयी प्रश्न आणि उत्तरे. तुम्हाला जर उत्तरे माहीत असतील तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. प्रश्न पहिला, भारतामध्ये सर्वाधिक उत्पादन होणारा कापूस उत्पादक राज्य कोणते आहे? Option number A Uttar Pradesh, B Maharashtra, C Gujarat, D Rajasthan. उत्तर माहिती असेल तर कमेंट करून सांगा. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी गुजरात. प्रश्न दुसरा, महात्मा गांधींचे पूर्ण नाव काय होते? Option number A Mohandas Karamchand Gandhi, B Ramchandra Gandhi, C Balgangadhar Tilak, D Jawaharlal Nehru. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए मोहनदास करमचंद गांधी. प्रश्न तिसरा, भारताच्या कृषी क्षेत्रातील नांगर हा साधन कशासाठी वापरला जातो? ऑप्शन नंबर ए पाणी खेचण्यासाठी, बी जमिनीत खत पेरण्यासाठी, सी जमिनीची नांगरणी करण्यासाठी, डी बियाणे पेरण्यासाठी. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी जमिनीची नांगरणी करण्यासाठी. प्रश्न चौथा, पिकाची फवारणीसाठी पंप किंवा स्प्रेयर साधनाचा वापर केला जातो. या साधनाचा मुख्य उपयोग काय आहे? ऑप्शन नंबर ए पाणी पुरवठा, बी कीटकनाशक फवारणी, सी बियाणे पेरणी, डी मातीची परीक्षण. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी कीटकनाशक फवारणी. प्रश्न पाचवा, नैसर्गिक शेती ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये कोणत्या गोष्टीचा वापर प्रतिबंधित केला जातो? ऑप्शन नंबर 1 जैविक खत, बी रासायनिक खत व औषधे, सी पाणी, डी बीज.
तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, रासायनिक खत व औषधे. प्रश्न सहावा, आंतरराष्ट्रीय महिला दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शन नंबर ए 8 मार्च, बी 10 मार्च, सी 12 मार्च, डी 14 मार्च. उत्तर माहिती असेल तर कमेंट करून सांगा. खूप सोपा प्रश्न आहे. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए 8 मार्च. प्रश्न सातवा, हिमालय पर्वत कोणत्या दिशेने भारताच्या उतरलेला आहे? ऑप्शन नंबर ए चीन, बी नेपाळ, सी बांगलादेश, डी पाकिस्तान. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए चीन. प्रश्न आठवा, भारतातील क्रिकेट संघाचा पहिला कर्णधार कोण होता? Option number A Mohammad Ali Jinnah, B Lala Amarnath, C Sunil Gavaskar, D Kapil Dev. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी लाला अमरनाथ. प्रश्न नववा, नेल्सन मंडेला कोणत्या देशाचा राष्ट्राध्यक्ष होता? ऑप्शन नंबर ए भारत, बी दक्षिण आफ्रिका, सी अमेरिका, डी युनायटेड किंगडम. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी दक्षिण आफ्रिका. प्रश्न दहावा, दिसामाजी मुख्यतः कोणत्याही देशाचा राष्ट्रीय पशु असतो? ऑप्शन नंबर ए सिंह, बी वाघ, सी हत्ती, डी घोडा. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए सिंह.